चंद्रेश्वरच्या एकदम वरती नेमकं कशाचं बांधकाम आहे मला पण नाही माहिती. वरती जाऊन एकदा पाहतो. चंद्रेश्वरच्या वरती इकडे इच्छापूर्ती गणपतीचं मंदिर, खाली चंद्रेश्वर, तिकडं धरण, महादेवाचं मंदिर, साडेतीन फीटाचं डोंगर, इंद्राई किल्ला इथून नाही दिसत, मुंबई आग्रा हायवे. अजून थोडं वरती जायचं. तळाजवळ मी चार पाच लोकांना विचारलं वरती किल्ला वगैरे काय आहे का, त्यांनी काहीच नाही म्हणून सांगितलेलं आहे चंद्रेश्वरच्या वरती. पण इथं बरंच बांधकाम दिसतंय जुनं, दाखवतो तुम्हाला. बरंच ताट झाड आहे तिथं. इथं काय आतमध्ये काहीतरी आहे, पण मध्ये जाणं योग्य नाही वाटत. वरतून पाहतो. कशा प्रकारचा किल्ला आहे हा काय सांगता नाही. नेमकं किल्ल्याचे किंवा जुन्या काळची घरं आहे, घरांसारखीच दिसत आहेत. बरीच पडझड झालेली आहे. बांधकाम पाहायला गेलं तर इथून पायऱ्या जाताना दिसत आहेत. पायऱ्या कशासाठी असाव्यात या? इथून एक खिडकीसारखं आहे. पायऱ्यांवर चढतो आता. मी पडलं नाही म्हणजे बरं. ओके, वरती जायला काही चान्स नाही दिसत आहे. रस्ता असावा पण आता सध्या सापडणार नाही. पुन्हा ना कधीतरी नक्की येईल मी. हे सुपारीचं झाड आहे, बऱ्याच सुपारी आलेल्या पण आहे त्याला, पण ते कच्चे आहे.
अजून तर कुठं काही बांधकाम दिसत नाही मला, पण झाडं भरपूर आहे तिथं. चांदवडला इतर तर कुठंतरी मला कुठं पण दिसली नाही सुपारीची झाडं, पण इथं दिसता, याचं कारण माहीत नाही, पण इथं बरीच आहे. इथून परत ते महादेवाचं मंदिर, चंद्रेश्वराचं मंदिर इथून दिसत नाही. परत इथून खाली उतरताना इथं खड्डं नेमकं कशाचं आहे, बांधकाम केलेलं आहे इथं. हे किल्ल्यासारखं बांधकाम दिसतंय, दगडी. वाव, सुंदर. पण बरीच पडझड झाली. थोडं मागून घेतो म्हणजे पूर्ण दिसेल. खालून जाऊन व्हिडिओ बघ. खाली आलोय मी आता. नेमकं कसलं बांधकाम आहे मला काही समजायला मार्ग नाही, पण सुंदर आहे. वडाचं झाड बरंच जुनं दिसतंय, पण ते तोडलेलं आहे कोणीतरी. मुंबई आग्रा हायवे.
आत्ताच त्या काकाने मला सांगितलं की ते बांधकामात टाकसाळींचे होते. पूर्वी चांदीचे रुपये बनवायचे, तिथं बनवले जायचे. जसं नाग नाशिकला आता नोटा छापण्याचा कारखाना, तसा इथे पूर्वी चांदीचे नाणे बनवले जायचे. अजून एक ठिकाण पाहायचं राहिलं आहे माझं, ते पाहून आपण खाली जाऊया. इथं पण काही दिसत नाही. Let's go down. Just too much curious. Nothing.